काही भागामध्ये आज देखील पावसाने हजेरी लावलेली आहे. आता बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर देखील आता वाढणार आहे. पुढच्या काही तासानंतर म्हणजे 12 तासानंतर देखील मोठे बदल हे वातावरणामध्ये दिसून येणार आहेत. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की पाऊस येईल, कारण की काही वेळेस तर मोठ्या प्रमाणामध्ये ढग देखील आकाशामध्ये दिसत नव्हते. मात्र अचानकपणे काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. मात्र आता अजून काही मोठा बदल हा राज्यातील पावसाच्या वातावरणामध्ये होणार आहे. यामध्ये आता पावसाला सुरुवात पुन्हा एकदा राज्यामध्ये होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तालुक्यात पाऊस राहील, कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जास्त पावसाची शक्यता आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्याची नावे पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करावं. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण देऊया. तर इकडे बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पुणेच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पुढच्या काही तासात पाहायला मिळणार आहे. मोठे बदल हे आपल्याला 12 तासानंतर पाहायला मिळणारच आहेत. यामध्ये जर विचार केला तर पुणे या ठिकाणी देखील तुरळक भागासाठी पावसाची हजेरी लागू शकते. आता सध्या स्थितीला बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये जास्त काही सिस्टम एवढ्या सक्रिय नाहीत. म्हणजे मागच्या वेळेस ज्या वादळी सिस्टम तयार झालेल्या होत्या तशा प्रकारच्या सिस्टम पाहायला मिळत नाहीयेत व WD काही सक्रिय आपल्याला काहीच पाहायला मिळत नाहीये. यामुळे सध्या स्थितीला काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात पाऊस पाहायला मिळत आहे. मात्र अचानकपणे देखील आता बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याचा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता जिल्ह्याची नावे देखील पाहूया. तर इकडे बघू शकता, जो नाशिक जिल्हा आहे, इगतपुरीचा भाग असेल, या भागातील देखील शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्या जिल्ह्याची कमेंट केलेली होती. कालच्या व्हिडिओमध्ये देखील या भागातील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. आता चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे म्हटलं आपण त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज सर्वात अगोदर देऊयात. तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. आता नाशिक इगतपुरीचा जर विचार केला तर या ठिकाणी उन्हाची तीव्रता उद्या चांगली वाढणार आहे. पावसासाठी पोषक वातावरण नाही, मात्र ढगाळ वातावरण उद्या या भागामध्ये पाहायला मिळेल. सध्या स्थितीला पावसाचं वातावरण वाढतानाचं चित्र हे पुणेचा भाग असेल, इकडे खेडचा भाग असेल, या भागामध्ये पाहायला मिळेल. दौंड, बारामतीचे काही भाग असतील, याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण काही तासानंतर सक्रिय होत जाईल. येत्या 12 तासानंतर मोठा बदल या ठिकाणी देखील पाहायला मिळेल. तसेच इकडे जो वाईचा भाग असेल, लोणारचा भाग असेल, प्रतापगडचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात, असा एक अंदाज सध्या स्थितीला मॉडेलच्या नुसार आपल्याला दिसून येत आहे. तर इकडे जो खेडचा भाग आहे, खेडच्या भागामध्ये खोपोलीचा भाग असेल, चाकणचा भाग आहे, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. तुरळक भागामध्ये हा पाऊस राहणार आहे, असं नाहीये की पाऊस येणार म्हणजे सर्वच भागामध्ये येईल. तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. खोपोली, कसमेत, चाकणच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण हे सक्रिय पाहायला मिळू शकतं. वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी या भागामध्ये लागेल एक असा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. पुढे बघू शकता इकडे जो अहिल्यादेवी नगरचा भाग आहे या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण सक्रिय होईल. मात्र मागच्या काही दिवसापूर्वी जशा प्रकारे अहिल्यादेवी नगर या ठिकाणी पाऊस झालेला आहे त्या स्वरूपाचा पाऊस होणार नाही. मात्र बऱ्यापैकी काही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. गारपिटीची शक्यता नाहीये, गारपिटीचा धोका नाहीये, हे देखील लक्षात घ्या. पाऊस देखील आहे तो पण तुरळक ठिकाणी अहिल्यादेवी नगर, कडाचा भाग असेल, पाथर्डी, अरकोटे, शिरूरचा भाग असेल, इकडे उत्तरेकडील भाग असतील, भागोर, गोडेगाव, राहुरीचा भाग असेल, तसेच इकडे गोरेगावच्या भागामध्ये देखील आपल्याला जे आहे ते घारेगावच्या भागामध्ये देखील मोठा बदल पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी पावसासाठी पोषक अंदाज पाहायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी लागण्याचा एक अंदाज पाहायला मिळू शकतो. तसेच पुढे इकडे आपण जर विचार केला तर सोलापूर जिल्हा, सोलापूर करमाळ्याचा भाग असेल, बार्शीचा भाग असेल, बारामती दौंडचा भाग असेल, इंदापूर, पेठ, तुळजापूरच्या भागामध्ये लातूरचे काय भाग आहेत, केजचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर या ठिकाणी स्थानिक वातावरणातून पाऊस पाहायला मिळेल. दुपारनंतर ढगांची स्थिती वाढतानाचं चित्र तर पाहायला मिळणार आहे. ढग हे आपल्याला दुपारी 12 वाजेपर्यंत पाहायला मिळणार नाहीत, मात्र 1, 2, 3च्या आसपास या टायमिंगच्या वेळेस ढग जमू लागतील व स्थानिक स्वरूपात पावसाचं वातावरण सक्रिय होऊन पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. वादळी वाऱ्यासह तुरळक भागात पावसाची शक्यता बनतानाचं चित्र हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच पुढे इकडे पंढरपूर, सोलापूरचा भाग आहे, इंदापूरचा भाग असेल, जतचा भाग असेल, तसेच विजयपुराच्या भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसासाठी पोषक परिस्थिती सक्रिय होणार आहे. पोषक वातावरण राहील. बऱ्याच जणांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. आता इकडे सोलापूर, पंढरपूर, जत, इंदापूरचा भाग असेल, सांगलीचा काही भाग असेल, विटाचा काही भाग असेल, या भागात देखील आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सक्रिय पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला पुढे पाहूयात आता कोणत्या ठिकाणी गारपीट राहील, कोणत्या ठिकाणी वादळी पाऊस, विजांचा कडकडाट अधिक राहू शकतो, वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची शक्यता दाट कोणत्या भागामध्ये आहे, तसेच पुढच्या तासात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक बदल होणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे व तालुक्याची नावे इथून पुढे आता सांगणार आहे. इथून पुढे 2 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज पाहायला मिळेल. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इकडे बघू शकता आता लातूर असेल, लातूरच्या भागात आता स्थानिक वातावरण सक्रिय होऊन पाऊस हा पडणार आहे. लातूर जिल्ह्यातील जर विचार केला तर इकडे लातूर, पेठचा काही भाग आहे, उदगीर असेल, देगलूरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील स्थानिक वातावरण सक्रिय होणार आहे. पावसासाठी पोषक वातावरण हे सक्रिय होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर इकडे केज, परळी, अहमदपूरचा भाग असेल, या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. या भागात देखील पाऊस राहणार आहे. या भागाचा विचार केला तर तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण सक्रिय होऊन आपल्याला वादळी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर काही जिल्ह्यामध्ये अचानक देखील पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे जरी ऊन येत असलं, ढगांची गर्दी जास्त जरी दिसत नसली तरी अचानकपणे आभाळ येणार व मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठराविक जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची यादी नावे तुम्हाला पाहायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यात तशा प्रकारे पाऊस राहील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच पुढे बघू शकता इकडे बीड असेल, माजलगावचा भाग असेल, नांदेडचा भाग असेल, सेलू असेल, या भागाचा जर विचार केला तर याही ठिकाणी पाऊस चांगला पाहायला मिळणार आहे. स्थानिक वातावरण सक्रिय होऊन तुरळक भागासाठी पाऊस राहील. असं नाही की सर्वत्र पाऊस होईल, कारण आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की पाऊस सांगितला म्हणजे आमच्या भागात पाऊस येईल, आमच्या सर्वच भागात पाऊस पडेल, असं नसतं. पाऊस हा उन्हाळा आहे, आता तुरळक ठिकाणी पाऊस पडत असतो. काही ठिकाणी जर एक वेळेस पाऊस पडला तर त्या भागामध्ये पुन्हा पुन्हा पाऊस पडण्याचे चान्सेस देखील वाढत जात असतात. व एकंदरीत विचार केला तर आता उन्हाळ्यात ज्या भागात जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी काय जण काय काय सांगतात तर ज्या ठिकाणी उन्हाळ्यात जास्त पाऊस होतो त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस पडत नाही. मात्र असं नाहीये, ज्या ठिकाणी उन्हाळ्यात जास्त पाऊस पडतो त्या भागामध्ये पावसाळ्यात पण जास्त पाऊस पडतो असे चिन्ह पाहायला मिळत असतात. अशी शक्यता 60 ते 70% असते. असंही नाही की 100% म्हणजे हे खरंच असतं की पूर्णपणे असंच होईल. मात्र त्या ठिकाणी काय होतं, एकदा तशा प्रकारची पोषक स्थिती निर्माण झाली की त्या भागामध्ये पुन्हा पुन्हा पावसाला वातावरण सक्रिय होत जातं. पुन्हा जे काही वातावरण बदलण्यास जे काही पोषक तत्व असतात ते पुन्हा तयार होऊन पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असतं. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पुढे जर आता विचार केला तिकडे हिंगोलीचा भाग असेल, वाशिम, पुसद, उमरखेडचा भाग असेल, या भागात देखील पाऊस राहणार आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, तुम्हाला अजून 2 दिवसाचा पुढचा देखील अंदाज सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की आमच्या भागात पाऊस येणार आहे की नाही. तुमचे जर काही पीक काढणे असेल, कांदा काढणे असेल, त्यासाठी तुम्ही योग्य ती जी आहे ती माहिती घेऊन तुम्ही आता तुमचं काम नियोजन सर्व काही करू शकता. तर पुढे बघा इकडे वाशिम, पुसद असेल, लोणार असेल, हिंगोली, उमरखेड तसेच सिल्लोडचा काही भाग असेल, या भागामध्ये जर विचार केला तर आता पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय पाहायला मिळणार आहे. पाऊस या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाचा पाहायला मिळेल, मात्र सर्वत्र होणार नाही. तुरळक ठिकाणी वातावरण सक्रिय झाल्यानंतर पावसाची शक्यता आहे. तसेच पुढे इकडे काही नांदेड असेल, पांढरकवाडा असेल, आदिलाबाद असेल, हिंगोली, वाशिमचे काही भाग असतील, यवतमाळचा भाग असेल. आता या वाशिम, यवतमाळच्या भागामध्ये, अकोल्याच्या भागामध्ये, हिंगोलीच्या भागामध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाचं वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील पाहायला मिळतील. हे देखील अंदाज लक्षात घेणे गरजेचे आहे. मोठा बदल हा आपल्याला या भागात देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, अकोटचा भाग असेल, तसेच अमरावतीचा भाग असेल, आर्वीचा भाग असेल, अचलपूर, वरुडचा भाग असेल, तसेच इकडे भंडारा असेल, नागपूर असेल, उमरेडचा भाग असेल, वर्धाचा भाग असेल, आर्वी असेल, या भागात देखील पावसाला पोषक असं वातावरण सक्रिय होणार आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच इकडे खामगावच्या भागामध्ये देखील मोठा बदल होऊन पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल असा एक अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. मॉडेलनुसार असा बदल आपल्याला या ठिकाणी वातावरणामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता उर्वरित जे जिल्हे आहेत, नागपूर असेल, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ असेल या भागात देखील पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अंदाज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. आता धुळे नंदुरबारचा भाग असेल, जळगाव असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर जालन्याचा भाग असेल, या ठिकाणी तुरळक ठिकाणीच पाऊस झालाच होईल, अन्यथा वातावरण कोरडं राहील. हा अंदाज देखील लक्षात घ्या. अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. परभणीमध्ये देखील, धाराशिवमध्ये देखील हीच परिस्थिती पाहायला मिळू शकते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.